तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. आज आपण बोलणार आहोत आपल्या स्वयंपाकघरात सहज सापडणाऱ्या पण औषधी गुणांनी भरलेल्या मेथी दाण्याबद्दल. होय मित्रांनो, मेथी दाणा हा आपल्या पारंपरिक जेवणातला एक महत्त्वाचा घटक आहे. कित्येक वर्षापासून आपल्या आजी आजोबांनी मेथीचा वापर फक्त चव वाढवण्यासाठीच केला नाही, तर आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा केलेला आहे. भारतीय आयुर्वेदात तर मेथी दाण्याला एक औषधी समान महत्त्व आहे आणि म्हणून फक्त आपण पारंपरिक ज्ञानावर न थांबता आज आपण पाहूया की आजचं विज्ञान मेथी दाण्यांबद्दल नेमकं काय सांगतं. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल की मेथी दाण्याचे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेले फायदे, मेथी दाणा नेमका किती आणि कसा खाल्ला पाहिजे, कोणत्या स्वरूपात मेथी जास्त उपयुक्त ठरते आणि हो, काही लोकांना त्याचे साईड इफेक्ट सुद्धा होऊ शकतात का, हे सगळं आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. जर तुम्ही मेथी दाण्याचा वापर करत असाल किंवा सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे, कारण योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने घेतलेले मेथी दाणा तुमचं पचन सुधारू शकते, साखर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवू शकतो आणि शरीरातील सूज, टॉक्सिन हे सुद्धा कमी करू शकते. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया आजचा हा माहितीपूर्ण आणि आरोग्यदायी व्हिडिओ. मित्रांनो, सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा जो मेथी दाणा वापरल्याने मिळतो तो म्हणजे डायबिटीसवर होणारा चांगला परिणाम. जर तुम्हाला डायबिटीजची समस्या असेल तर मेथी दाणा तुमच्यासाठी ब्लड शुगर वेगाने कमी करण्यास मदत करते. त्यामुळे डायबिटीज असलेल्या लोकांनी मेथी दाण्याचा वापर ब्लड शुगर नियंत्रणासाठी नक्की करावा. मेथी दाण्याचा नियमित आणि योग्य वापर प्री डायबिटीजचं डायबिटीजमध्ये रूपांतर होण्याचा वेग कमी केला जातो, मंदवला जातो, म्हणजे टाईप 2 डायबिटीजचा धोका टाळण्यास मदत होते. विशेष म्हणजे काही प्रकरणामध्ये मेथी दाण्यामुळे तुम्ही पूर्णपणे नॉर्मल अवस्थेत सुद्धा येऊ शकतात. आता प्रश्न पडतो की हे शक्य तरी कसं आहे? मित्रांनो, मेथी दाणा तुमच्या शरीरातील कार्बोहायड्रेट्सवरती थेट परिणाम करतो. हे कार्बोहायड्रेट्स पचायला वेळ लागते, कारण मेथी दाणा त्याचं पचनाचा वेग मंद करत असतो, त्यामुळे अचानक शुगर स्पाइक होत नाही. तसं मेथी दाणा शरीरात इन्सुलिनची कार्यक्षमता सुद्धा वाढवतं, म्हणजेच इन्सुलिन शरीरामध्ये अधिक चांगलं काम करू लागतं. या दोन्ही प्रभावामुळे रक्तातील साखर योग्य प्रमाणात वापरली जाते आणि ब्लड शुगर लेवल नियंत्रणात राहते. मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे मेथी दाण्याचा वापर केल्याने मिळतो तो म्हणजे स्तनपान देणाऱ्या मातांमध्ये दुधाच्या प्रमाणात वाढ होणे. ज्या स्त्रिया आपल्या बाळांना दूध देतात त्यांच्यामध्ये कधी ना कधी दूध कमी होण्याची समस्या निर्माण होते. अशा वेळेस मेथी दाणा फार उपयुक्त ठरतो. मेथी दाणा शरीरात इस्ट्रोजन सारखं काम करतं आणि दूध निर्मितीला प्रोत्साहन देतो. याशिवाय असेही आढळले आहे की ज्या स्त्रिया स्तनपान दरम्यान मेथी दाण्याचा वापर करतात त्यांच्या मुलांच्या वाढीला, मेंदूच्या विकासालाही चांगला फायदा होतो. म्हणून आपल्याकडे बाळंतीण स्त्रीला मेथीचे लाडू खाऊ घालण्याची पद्धत आहे.
याचे हेच कारण असावे. तिसरा फायदा म्हणजे मासिक धर्माच्या वेळी होणाऱ्या त्रासांवर होणारा परिणाम. अनेक तरुण मुली आणि स्त्रियांना या काळात पोटदुखी, थंडी जाणवणे किंवा वेदना सहन करतात. अशा परिस्थितीत मेथी दाण्याचा वापर खूप फायदेशीर ठरतो आणि वेदना खूप कमी केल्या जातात. मेथी दाणे मासिक धर्माच्या नियमित चक्र राखण्यातही मदत करत असतात. इतकंच नाही तर मेथी दाणे पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनच्या उत्पादनाला वाढ देते, ज्यामुळे ताकद, सहनशक्ती आणि लैंगिक क्षमता सुधारते. मेथीमध्ये असणाऱ्या विशिष्ट घटकामुळे टेस्टोस्टेरॉनचे उत्पादन वाढते आणि त्यामुळे पुरुषांचे लैंगिक विकास आणि दुसरे लिंग वैशिष्ट्ये सुद्धा चांगल्या प्रकारे विकसित होतात. त्यामुळे जर पुरुषांमध्ये लैंगिक कमजोरीची समस्या असेल तर मेथी दाण्याचा वापर सहज आणि फायदेशीर ठरू शकतो. मित्रांनो, मेथी दाण्याचा अजून एक मोठा फायदा म्हणजे वजन कमी करण्यासाठी मिळणारी मदत. जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करत असाल तर मेथी दाणं तुमच्यासाठी एक नैसर्गिक आणि सोपा उपाय ठरू शकतो. कारण मेथी दाण्याचे खास वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भूक नियंत्रित करण्यात मदत करते. वारंवार काहीतरी खाण्याची गरज वाटते तेव्हा मेथी दाणे तुमचे भुकेवर नियंत्रण ठेवतं, त्यामुळे अनावश्यक खाणं टाळलं जातं. तसेच शरीरात साठलेले अतिरिक्त फॅट, विशेषतः ज्या चिकट चरबीमुळे वजन वाढतं ते कमी करण्यास मेथी दाणे उपयोगी ठरतं. बरेच लोक जास्त तेलकट, मसालेदार किंवा गोड खाणं टाळू शकत नाहीत. अशा वेळी मेथी दाणे शरीरावर होणारा तो नकारात्मक परिणाम कमी करतात. म्हणून वजन कमी करण्याच्या प्रवासात मेथी दाणं एक प्रभावी साथीदार ठरू शकतो. याशिवाय ज्यांचं ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉलचे प्रमाण जास्त असतं त्यांच्यासाठी देखील मेथी दाणे फायदेशीर आहे. हे त्यांचे ट्रायग्लिसराईड आणि कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करतं, त्यामुळे हृदयाचा आजाराचा धोका कमी होतो. याशिवाय मेथी दाणे तुमच्या त्वचेला सुंदर आणि निरोगी बनवण्यास मदत करतं. हे त्वचेला संरक्षणही देतं. तसेच केस गळतीवरही मेथी खूप प्रभावी ठरतो. जास्त गॅस किंवा जळजळ, ॲसिडिटी होत असेल तर अशा त्रासांवर सुद्धा मेथी दाणा हा चांगला फायदेशीर ठरतो. हे सर्व फायदे समजल्यावर आता पाहूया की मेथी दाण्याचा योग्य वापर कसा करावा आणि किती प्रमाणात घ्यावा. रोज 1 टेबलस्पून मेथी दाणं तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. त्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यात थोडे मेथी दाणे भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर नाश्त्यापूर्वी त्या पाण्याचा आणि त्या भिजवलेल्या मेथी दाण्याचा वापर करा. आजकाल मार्केटमध्ये मेथीच्या अनेक सप्लिमेंटसुद्धा उपलब्ध झालेले आहेत. तुम्हाला सप्लिमेंट घ्यायचे असल्यास 500 मिलीग्रॅमपासून ते 2000 मिलीग्रॅमपर्यंत तुम्ही आहारात ते घेऊ शकता. पण मेथी दाणा घेताना एक गोष्ट लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे, ते म्हणजे मेथी दाणे नेहमी जेवणापूर्वी काही वेळा किंवा जेवणानंतर लगेच घ्या. कारण मेथी दाणे घेतल्यानंतर तुमचा ब्लड शुगर लेवल कमी होण्याची शक्यता असते. जर तुम्ही ते रिकाम्या पोटी घेतलं आणि काही खाल्लं नाही किंवा जेवणानंतर 2-3 तासांनी घेतलं तर ब्लड शुगर खूप कमी होऊ शकतो, त्यामुळे त्रास होऊ शकतो. तुम्हाला हायपोग्लायसेमिया किंवा ब्लड शुगर कमी होण्याची काही समस्या भासू शकते. म्हणून मेथी दाणे हे नेहमी जेवणापूर्वी थोडा वेळ किंवा जेवणानंतर लगेच घेणं अधिक योग्य ठरतं. कधीही रिकाम्या पोटी मेथी दाणे घेऊ नका आणि जेवणानंतर 2-3 तासांनी देखील त्याचा वापर टाळा. मित्रांनो, आता मेथी दाण्याच्या संभाव्य दुष्परिणाम काय आहेत याबद्दल आपण बोलूया.
सामान्यपणे मेथी दाणे सुरक्षित मानले जाते आणि त्याचे फारसे साईड इफेक्ट नाही. मात्र जर तुम्ही मेथी दाणा जास्त प्रमाणात घेतले तर तुम्हाला पोटदुखी, अतिसार किंवा अपचनाचा त्रास होऊ शकतो. तसेच जर तुम्ही अगदी कमी वजनाचे असाल तर मेथी दाणे टाळणं योग्य आहे, कारण हे तुमची भूक कमी करू शकतं आणि वजन वाढवण्यास अडथळा निर्माण येऊ शकतो. तिसरी आणि शेवटची काळजी जी तुम्हाला घ्यायला हवी ती म्हणजे जर तुम्ही डायबिटीससाठी काही औषधे घेत असाल तर मेथी दाणे घेण्यापूर्वी फार काळजी घेणे गरजेचं आहे, कारण मेथी दाणे देखील तुमचं शुगर लेवल कमी करत असते आणि जर तुम्ही औषधांसह मेथी दाणे एकत्र घेतले तर तुमचं ब्लड शुगर लेवल खूप कमी होऊ शकतो. त्यामुळे हायपोग्लायसेमिया होण्याची शक्यता वाढते, जी फार गंभीर परिस्थिती असू शकते. त्यामुळे डायबिटीजची औषधे घेत असताना मेथी दाणे वापरण्यापूर्वी नेहमी डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मेथी दाण्याचे फायदे किती प्रमाणात घ्यावे आणि कोणते साईड इफेक्ट होऊ शकतात याबाबत सविस्तर चर्चा आपण केलेली आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेल या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. धन्यवाद.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.